ऑपरेशन होईल माझ्या पोटाचं. भाऊ दादा करून म्हणत होते त्यांना, पण ते काय ऐकत नव्हते. मी उभा राहिलो का ते मला मारायचे आणि परत खाली पाडायचे. माझ्या पार पूर्ण पण त्यांचा दांडासुद्धा माझ्या हातावर फुटेल.
तर माझा एक प्रश्न प्रशासनाला असा आहे की जर आपण एम एस एफचे लोक जर आपण इथे नेमणूक करत आहोत नगर परिषद परिषदमध्ये, तर आपलं पोलीस व्यवस्था व्यवस्थापन कमजोर आहे का, हा एक प्रश्न मला पडतो आहे.
माझ्या हाताचं सुद्धा रक्त निघालं. पण माझा मुक्का मार एवढा बेकार मारलाय मला त्यांनी का मला काहीच उमजत नव्हतं. मी खाली बसून राहिलो. मी बसलो, त्यांनी गाडी वळ वगैरे वळ
व मग विचारल्याच नंतर त्याला गाडीमध्ये बसवल्याच नंतर पोलीस स्टेशनला न नेता त्याला एका अंजान अशा ठिकाणी घेऊन खूप मारहाण केली जाते व मारहाण केल्याच नंतर परत त्याला पोलीस स्टेशनला देखील दाखल केलं जात नाही.
पण ते ऐकत नव्हते. मी उभा राहिलो तरी मला मारीत होते ते. उभा राहायला लावायचे आणि दांडा टाकायचे. मला पूर्णपणे हे करून टाकलं त्यांनी. माझं नाव विकास बाबासाहेब भालेराव. मी राहणार शिर्डीमध्ये, हिरिया भीमनगर, नवीन बाजारतळ रोड. सकाळी मी माझ्या भाऊ मोठ्या भावाने मला भाजीपाला आणायला पाठवलं होतं. स बारा साडेबारा वाजता, बारा सव्वा बारा वाजता या दरम्यान मी भाजीपाला आणायला आलतो. त्या दरम्यानमध्ये ते नगरपालिकेचे जे पथक आहे ते आलते. तर त्यांनी मला उचललं, तर तर गाडीमध्ये टाकलं त्यांनी. तर माझे खिसे वगैरे चेक केले त्यांनी. तर खिसे चेक केल्याच्यानंतर माझ्याजवळ मावा म्हणून त्यांनी माझे खिसे चेक केल्याच्यानंतर त्यांनी मला तो घेतला म्हणे, कुठून घेतला काय विचारलं त्यांनी मला. मी काय सांगितलं नाही त्यांना. नंतर त्यांनी मला तिकडं आंबेडकर नगर साईडला नेलं. तिकडं नेऊन मला मारहाण वगैरे केली. मारहाण अशी केली की मी त्यांना बोलत होतो की साहेब माझं ऑपरेशन होईल आहे, मला मारू हाणू नका म्हटलं, तुमच्या पाया पडतो हे पण बोललो मी त्यांना. पण त्या तरी पण त्यांनी ऐकलं नाही. वरून मला आई गाणीवरून शिव्या दिल्या त्यांनी. उघड डायरेक्ट जे आहे ते बोलले मला ते. त्याच्यानंतर मी त्यांना काय दादा भाऊ करून विनंती केली तरी पण ते ऐकत नव्हते. मी उभा राहिलो तरी मला मारीत होते ते. उभा राहायला लावायचे आणि दांडा टाकायचे. मला पूर्णपणे हे करून टाकलं त्यांनी. चार जण मला मारीत होते.
चार जणांनी मला मारलं. त्याच्यानंतर मी त्यांना साहेब लय गयावया केली का त्यांना म्हणत होतो, भाऊ माझं चुकलं आहे, मला नका मारू हाण करू, ऑपरेशन होईल माझ्या पोटाचं. भाऊ दादा करून म्हणत होते त्यांना, पण ते काय ऐकत नव्हते. मी उभा राहिलो का ते मला मारायचे आणि परत खाली पाडायचे. माझ्या पार पूर्ण पण त्यांचा दांडासुद्धा माझ्या हातावर फुटेल, माझ्या हाताचंसुद्धा रक्त निघालं. पण माझ्या मुक्का मार एवढा बेकार मारला आहे मला त्यांनी का मला काहीच उमजत नव्हतं. मी खाली बसून राहिलो. मी बसलो, त्यांनी गाडी वळ वगैरे वळून घेतली. नंतर मग माझा मित्र आला, त्यांनी मला काय केलं काय नाही विचारलं, मला गाडीवर टाकलं आणि भीमनगरमध्ये आणून सोडलं त्याने. त्याच्यानंतर मी माझ्या मोठ्या भावाला फोन केला. माझा मोठा भाऊ आला, मग मला घेऊन पोलीस स्टेशनला गेला तो. मग माझ्या मोठ्या भावाने तिथं विचारपूस वगैरे केली. त्यांनी सांगितलं साहेबांना असं असं झालं आहे म्हणून माझ्या भावासोबत, त्याला भाजीपाला आणायला पाठवलं होतं, त्याच्यामुळं काय ह्या नगरपालिकेचे जे नेमणूक करणारे जे माणसं आहे त्यांनी माझ्या भावाला उचलून नेलं म्हणून मला मारहाण झालेली साहेब. ह्या धोरणावर त्यांनी हे केलं.
नमस्कार, माझं नाव सुहास बाबासाहेब भालेराव. मी शिर्डी येथील रहिवासी, भीमनगर येथे राहतो. आज सकाळ दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान माझा भाऊ विकास बाबासाहेब भालेराव, राहणार भीमनगर, हा यास मी भाजीपाला घरगुती वस्तू आणण्यासाठी पाठवले होते, भाजीपाला आणण्यासाठी. तर तो मित्रा वैयक्तिक कारणास्तव मित्रांसह स- बरोबर भीमनगर येथे थांबला होता आणि तिथे थांबल्याच्यानंतर एम एस एफचे नगर एम एस एफचे काही कर्मचारी जे न नगरपालिकेने नेमणूक केलेली आहे आत्ता, तर ते कर्मचारी तिथे आले आणि भावास विचारलं गेलं की तू इथे काय करतोय? तर त्यांनी सांगितलं की मित्रांबरोबर इथे मित्रांसाठी थांबलो आहे. त्याचे खिसे वगैरे चेक केले, त्यामध्ये तो जे मावा वगैरे खातो तर त्याच्या खिशामध्ये सापडलं गेलं. त्यामधील काही कर्मचारी आहेत, तर त्यांनी त्याला डायरेक्टली गाडीमध्ये बसवलं आणि त्याला <clears throat> असल्या अशा शब्दामध्ये शिवीगाळ वगैरे करण्यास सुरुवात केली. ते केल्याच्या नंतर त्याला आंबेडकर नगर इथे घेऊन जाण्यात आलं आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याला मारहाण खूप केली. मारहाण अशा पद्धतीने केली की अक्षरशः त्याच्या पूर्ण शरीरावर खूप मोठे वळ आहेत. त्यानंतर <coughs> मारल्याच्या नंतर भावाने जशी मला जी परिस्थिती सांगितली, आज मी तुम्हाला ती सांगतो आहे की त्याचं जवळजवळ अठ्ठावीस टाक्यांचं असं ऑपरेशन झालेलं आहे. त्याला म आई, बायको, दोन मुलं असा त्याचा परिवार आहे. जर जर तुम्हाला जर नगरपालिका परिषदेने तुम्हाला नेमणूक केली आहे, तर माझा एक प्रश्न प्रशासनाला असा आहे की जर आपण एम एस एफचे लोक जर आपण इथे नेमणूक करत आहोत नगर परिषद परिषदमध्ये, तर आपलं पोलीस व्यवस्था व्यवस्थापन कमजोर आहे का? हा एक प्रश्न मला पडतो आहे की आज एक सामान्य कुटुंबातील मुलावर असा न विचारता किंवा मग विचारल्याच नंतर त्याला गाडीमध्ये बसवल्याच नंतर पोलीस स्टेशनला न नेता त्याला एका अंजान अशा ठिकाणी घेऊन खूप मारहाण केली जाते व मारहाण केल्याच नंतर परत त्याला पोलीस स्टेशनला देखील दाखल केलं जात नाही. तर मग हा घातपाताचा प्रश्न निर्माण होतो. मग इथे सामान्य वर्गाला न्याय कुठून मिळेल? पोलीस स्टेशन मिळेल की अशा परिस्थितीतून नेमणूक केलेल्या लोकांकडून मिळेल? जो प्रकार घडला त्यानंतर खूप दयावाया केली की साहेब मला पोलीस स्टेशनला हजर करण्यात यावं, माझ्यावर काही गुन्हा असेल किंवा माझी काही चूक झाली असेल त्यावर हे करण्यात, त्यांनी ते सांगितलं तरीही त्याची दखल त्या व्यक्तींनी घेतली नाही, त्या कर्मचाऱ्यांनी घेतली नाही व त्याला खूप मारहाण करतच राहिले. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तिथे गेल्याच्या नंतर जवळजवळ आम्ही बारा साडेबारा वाजता तिथे पो साडेबारा एकच्या दरम्यान तिथे पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर माननीय कर्तव्यदक्ष पोलीस गलांडे साहेब यांना सांगितलेला स घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यांनी सांगितलं की आपण जाऊन राहता इथे मेडिकल करावी. मेडिकल केल्याच्यानंतर आपल्या कारवाई पुढील कारवाई केली जाईल. परंतु आम्ही ज्यावेळेस मेडिकल केलं, मेडिकल केल्याच्या नंतर ज्यावेळेस आम्ही परत पोलीस स्टेशनला आलो तर जवळजवळ रात्रीचे साडेआठपर्यंत आम्ही तिथे बसून होतो. तिथून बसल्याच्या नंतर ज्यावेळेस एक पोलीस कर्मचारी आले, मला नाव सांगता येणार नाही त्यांचं, परंतु मी तिथे गेल्याच्या नंतर ते आल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही एक अर्ज लिहून द्या आणि अर्ज लिहून दिल्याच्या नंतर आम्ही ती कारवाई करू. मग मला एक प्रश्न असा पडतो, मी एक सामान्य नागरिक आहे शिर्डीमधला, की मला एक प्रश्न असा पडतो की घडलेला प्रकार हा समोरासमोर घडतो आहे, दिसतो आहे, मग आपली शिर्डी जी आहे ती पोलीस कर्मचाऱ्यां पोलीस कर्मचारी असून देखील दुसरे कर्मचारी नेमणूक केले आहे, त्यांना कोणत्या कायद्याचा निर्बंध नाही का? किंवा ज्या व्यक्तीला तुम्ही विचारपूस करत आहात त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनपर्यंत नेणं तुमचं काम नाही का? मग पूर्णपणे अधिकार एक नगरपालिकेने नेमलेल्या कर्मचाऱ्याकडे दिले गेले आहेत, मग आपले पोलीस प्रशासन करतं काय आहे? हा एक मला सामान्य नागरिक म्हणून हा प्रश्न पडलेला आहे. आज मा माझ्या भावावर जी परिस्थिती आली आज ती माझ्यावर येऊ शकते. ते झालं. त्यानंतर ज्यावेळेस गुन्हा दाखल करण्याची वेळ येते त्यावेळेस टाळाटाळ केली जाते. मग गुन्हा दाखल का होत नाही? कारण की व्यक्ती जर समोर आहे, त्या व्यक्तीवर जो घडलेला प्रकार झालेला आहे त्यावेळेस त्यावेळेस तात्काळ का कारवाई होत नाही? ही कारवाई लवकरात लवकर व्हावी. शिर्डीमधील सर्व कर सर्व क पोलीस कर्मचारी हे कर्तव्यदक्ष आहेत. मला हे पूर्णपणे सांग सांगताना देखील खूप वाईट वाटत आहे की मी एक शिक्षक आहे की आज सामान्य नागरिक म्हणून शिर्डीमध्ये जी परिस्थिती आज काही बदलत्या काळानुसार किंवा आजच्या वाढत्या गुन्हेगारीनुसार मला हे बोलावंसं नाही वाटत आहे, कारण काय शिर्डीमध्ये जी गुन्हेगारी प्रवृत्ती होते त्यामुळे शिर्डीतील भक्त देखील आज येण्यास टाळाटाळ करत आहेत. पण आज सामा शिर्डीतल्या सामान्य नागरिकावर जर हा अन्याय होत आहे तर मग भक्तांचं काय? मी आज जो घडलेला प्रकार जो आहे तो अतिशय निंदनीय आहे माझ्या भावाच्या बाबतीमध्ये. तर मी माननीय खासदार साहेब सुजयदादा विखे साहेब तसेच कर्तव्यदक्ष शिर्डी नगरपंचायतचे सी ओ साहेब तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे गलांडे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी या घटनेची शहानिशा करावी व संबंधित अधिकाऱ्यांवर, संबंधित कर्मचाऱ्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा. जर असे न केल्यास मी माझ्या सहकुटुंबासह मंगळवार दिनांक मंगळवारी मंगळवारी पाच पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः माझ्या सहकुटुंबासह मी उपोषणास बसेल. तरी कृपया आपण यावर विचार करून लवकर लवकर संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा ही नम्र विनंती. बाबत मी सविस्तर अशी सविस्तर असे माहितीपत्रक दोन्ही सी ओ अधि सी ओ साहेब तसेच गलांडे साहेब यांना मी प पत्राद्वारे कळवणार आहे व मी उपोषणास बसणार आहे. कृपया करून आपण लवकरात लवकर या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा ही नम्र विनंती.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.